चला, सागर, संजू, कुठं चौघांनी एक लावा एक. अजित, अजित कुठे?
त्या डिझाईन फ्लोमध्ये सब पार्ट्सच असतात. सध्या तरी म्हणून की काही लोक डिझाईन करतील, काही व्हेरिफिकेशन करतील, काही फॅब्रिकेशनमध्ये काम करतील, काही टेस्टिंगमध्ये काम करतील. And there are many more sub parts to it also. So it is also technology, it is a domain and as a science. त्या सेमीकंडक्टर डिझाईन ह्या डिझाईन फ्लोमध्ये म्हणजे आपण जर तिथे नोकरी three nanometer technology, maybe some time ago it was twenty seven nanometer, त्याच्या आधी नव्वद नॅनोमीटर. तर हे काय म्हणजे की त्या ट्रान्झिस्टरचा साईज की तो ट्रान्झिस्टर कसा कमी कमी होत चालला. तर तीन नॅनोमीटरची चिप ही नव्वद नॅनोमीटरच्या चिपपेक्षा वन बाय थर्टी टाइम्स जो छोटी आहे, मग त्याच्यापेक्षा ती तेवढी पॉवरफुल करता येईल की तेवढे जास्त ट्रान्झिस्टर्स त्याच्यात टाकता येतात. तर हे माझं पहिलं म्हणणं आहे माहिती का की थोडंसं असं आउट ऑफ the way जात असेल, पण आपण जे काही ऐकतो, जे कीवर्ड्स आपण ऐकलेत की आपल्या आजूबाजूला जे चाललं, पहिल्यांदा आपण त्याला कनेक्टिंग the dots म्हणतात, ह्याला थोडंसं आपण कनेक्ट करायला सुरू केलं तर आपल्याला त्याचा अर्थ कळेल की वाय is it useful किंवा हे कुठे लागतं किंवा हे ते आणि हे इंडिपेंडेंट नाही आहे. एनव्हिडिया हा नाव ऐकलंय का कधी त्या कंपनीचं? की एनव्हिडिया त्याचा शेअर किती पळाला, ती by market cap that is the biggest company in the world. त्यांनी आता तो प्रोसेसर काढला होता ब्लॅकवेल नावाचा, तो एक सिंगल प्रोसेसर किंवा ती जी चिप आहे त्याचं प्राईस आहे थर्टी फाय थाउजंड डॉलर्स. एक सिंगल चिप ती पस्तीस हजार डॉलरला विकतात and it consumes almost one kilowatt of power. So you imagine the amount of transistors and the amount of technology that is required to design. एका बाजूला तुम्हाला ए आय पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही जेव्हा एल एल एम करता, लार्ज लँग्वेज मॉडेल्स तयार करता, तर how to use them, मग त्याला लागणारा मॅथमॅटिक्स आणि त्याला लागणारे सगळे hardware design, it's a very complex process. त्यामुळे तिथे लागणारी लोक इन्फायनाईट आहेत म्हणजे. आणि तुम्ही जर हे थोडंसं समजून घेतलं, आजूबाजूला जे काही आपलं कीवर्ड चालू आहेत, आपण रोज ऐकतो बघतो, त्याला जर तुम्ही थोडंसं याच्याशी कनेक्टिंग the dot ते संबंध लावण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की आपण आज एक खूप चांगल्या आणि नवीन गोष्टीला इंट्रोड्यूस होतो आणि त्याला मरणच नाही. आणि we have a big career over there. पण तुम्ही जर असे ब्लँक फेसनी बसलं की आपापसात गप्पा मारत राहील, त्याचा काही अर्थ नाही. थोडंसं एन्थुझियास्टिक किंवा समजण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला या फील्डबद्दल, माझ्या त्या टॉपिकचं नाव introduction to V L S I, हे काय असते थोडंसं समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. सो खूप सारे आयडियाज क्लिअर होतील. आपला प्रॉब्लेम काय असतो माहिती का, की आपण काहीतरी समजतो, आपण स्वतःला एक्सपर्ट समजतो, पण मध्ये खूप ग्रे एरियाज असतात आणि त्याचं आपल्याकडे उत्तरच नसतं. We still feel की we are champions. तर तसं नाही, आपण ते समजून घेऊ म्हणजे आपल्याला मग actually we can go into the depth. आपण नेहमी विड्थ, आपल्या इंडियनचा प्रॉब्लेम आहे विड्थ फर्स्ट, माहिती का, we have too many keywords आणि डेप्थमध्ये कोणी जातच नाही की बाबा तू थोडंसं विड्थ कमी कर आणि डेप्थमध्ये जा तरच उपयोग होतो. आपण जर डेप्थ फर्स्ट हे मेथडॉलॉजी वापरली विड्थ फर्स्टपेक्षा, विड्थ फर्स्टच फायदा कसा होतो की तुम्ही इम्प्रेस करू शकता लोकांना. खूप सारे कीवर्ड सांगितले, तुम्हाला सांगितलं मला हे माहिती, ते ऐकलंय का, and that is where it ends. But if you are depth first, then you can make a career, you can contribute to the society, you can contribute to the country. Next slide.
हा आज अ, हा सेमी व्हिजन दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम डी सी सी बँकेच्या हॉलमध्ये अकरा ते दोन या वेळेत सक्सेसफुलरित्या पार पडला असं म्हणायला काय हरकत नाही, कारण जवळजवळ एक हजार विद्यार्थी ह्या कार्यक्रमासाठी आले होते. सर्वच इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये अ, त्यातलं पार्टिसिपेशन होतं. ज्ञानश्री असेल, यशोदा असेल, के बी पी कॉलेज असेल, ए बी आय टी आणि सावकार इंजिनिअरिंग कॉलेज असेल. आणि अ, ह्या सगळ्या सेमिनारच्या ह्याच्यामध्ये सिलिकॉन टेक हिल्सच्या अख्ख्या टीमचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मी त्यांना त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. त्याच्यानंतर इंडस्ट्रीमधून मायक्रोचिप असेल, सेमटेक असेल अ, आणि साई जी पी टी ह्या कंपन्यांनी जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सुद्धा मी त्यांचे अ, आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अ, पहिलाच असा सेमीकंडक्टरमधल्या ऑपॉर्च्युनिटीच्या अवेअरनेसचा प्रोग्राम स सक्सेसफुल झाला असं मी म्हणेन. आणि याच्यानंतरच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आत्मनिर्भर भारत आणि इंडियन सेमीकंडक्टर मिशनच्या अंतर्गत सिलिकॉन टेक हिल्स असेल आणि बाकीचे कॉलेजेस असेल, याच्यामध्ये बरेचसे इनिशिएटिव्ह घेऊन आम्ही त्याचा तो अ, कार्यक्रम पुढे चालवत आहोत. Thank you.